2014च्या निवडणुकांच्या संदर्भात राष्ट्रवादीचे नेते praful patel यांनी एक मोठं विधान केलंय, एक गौप्यस्फोट केलाय आणि त्यांनी असं म्हटलंय की 2014 मध्ये सत्तेसाठी भाजपनं शिवसेनेची आणि राष्ट्रवादीनं काँग्रेसची साथ सोडून एकत्र यायचं असं ठरलं होतं, असं खळबळजनक वक्तव्य praful patel यांनी केलं. खुद्द sharad pawar आणि राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांची भाजपच्या सोबत जाण्याची इच्छा होती असंही पटेल म्हणाले. मात्र काही कारणांमुळे ते होऊ शकलेलं नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान 2014च्या निकालाच्या नंतर sharad पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा घोषित केला होता.
ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती, असं नाही आहे, आमचे मोठे साहेबांची पण होती, पण कुठे कहीं स्लिप हो जाती थी गाड़ी, कीचड़ में फंस जाती है ना, थोड़ी स्लिप होती है, तसं आमची गाडी पुढे जायची आणि परत वापस आली. 2014 में लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता की आम्ही काँग्रेसचा साथ सोडायचा आणि तुम्ही shiv sena साथ सोडायची. आताची shiv sena नाही, पूर्वीची.